Ulhasnagar महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांमधील घोळ हा चांगलाच वादाचा मुद्दा ठरत आहे. याद्यांमध्ये असलेल्या गंभीर त्रुटींवर आता शिवसेना ठाकरे गटानेही थेट सरकारवर निशाणा साधत आक्रमक भूमिका घेतली आहे. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांनी मतदार याद्यांमधील घोळ हा कोणाच्या तरी इशाऱ्यावरच घडत आहे असा गंभीर आरोप केला. IAS अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली मतदार याद्या तयार झाल्या, मग यात चुका कशा घडल्या असा सवाल उपस्थित करत त्यांनी प्रशासनाच्या कामकाजावर बोट ठेवले. सरकारच्या निवडणूक प्रक्रियेवर नाराजी व्यक्त करत बोडारे म्हणाले, हे सरकार निवडणुका योग्य पद्धतीने पार पाडू शकत नसेल तर हे सरकार निकामी ठरते. मतदार याद्यांतील अनियमिततेमुळे मतदारांमध्येही संभ्रम निर्माण झाल्याचे चित्र असून आगामी निवडणुकीत हा मुद्दा आणखी तापण्याची शक्यता आहे.
ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया आपण तुम्ही पाहताय, महाराष्ट्राचे सुज्ञ नागरिक पण पाहतायत. काल ज्या ज्या ठिकाणी मतदान झालं तिथं बिहारची अवस्था कमी आहे. बिहारमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने निवडणुका पार पडल्या. त्याच्यापेक्षाही गया गुजरा महाराष्ट्राची या महाराष्ट्राची प्रतिमा कालच्या या निवडणुकीमध्ये झाली. खास करून निवडणूक आयोगाने अंबरनाथ आणि इतर नगर परिषदेच्या नगरपंचायतीच्या निवडणुका ऐन म्हणजे एक दिवस असताना पुढे ढकलल्या. कारण काय दिलं तर कोर्टाने 23 तारखेच्या अगोदर निकाल देणं अपेक्षित होतं, तो निकाल लागला नाही, 23 तारखेनंतर लागला, म्हणून चिन्ह वाटप हे 26 नंतर झालं आणि म्हणून 2 तारखेला होणाऱ्या निवडणुका 30 तारखेला, 29 तारखेचा GR येतोय रात्री 10 किंवा रात्री 10च्या नंतर रविवारी, आणि त्या निवडणुका पुढे ढकललेल्या आहेत किंवा पुढे 21 तारखेला घेतलेल्या आहेत. गरीब जे धनदांडगे उमेदवार आहेत त्यांचं ठीक आहे, पण जे गरीब उमेदवार आहेत अक्षरशः त्यांनी देशोधडीला लावतात. म्हणजे आता त्यावेळेस लोकमान्य टिळकांनी विचारलं सरकारचं डोकं ठिकाण, सरकार अस्तित्वात आहे की नाही हे प्रश्न. जे सरकार निवडणूक प्रक्रिया व्यवस्थित राबवू शकत नाही. म्हणजे केंद्रामध्ये बीजेपी सरकार आल्यानंतर या अंबरनाथ शहरामध्ये पहिल्यांदा निवडणूक होतात. 2015 नंतर आज 10 वर्षानंतर पहिली निवडणूक, 10 वर्षानंतर सुद्धा ती निवडणूक व्यवस्थित पार पाडू शकत नाही. मतदार याद्याच्या बाबतीत तेच, म्हणजे महानगरपालिकेमध्ये IAS officers असतील किंवा MPSC UPSC झालेले अधिकारी दिलेले असताना सुद्धा प्रत्येक मतदार याद्यामध्ये प्रत्येक ठिकाणी घोळ मुद्दामून केलेला आहे. ते का केलं जाते? जे लोक जे ओरडतात मग लोक प्रचंड नाराज आहेत. म्हणजे हे सरकार मतदार याद्या व्यवस्थित करू शकत नाहीत, मतदारसंघाची रचना व्यवस्थित करू शकत नाहीत, निवडणुका घेऊ शकत नाहीत. गंमत म्हणजे 4 ऑक्टोबरला निवडणूक आयोग प्रेस कॉन्फरन्स बोलवतोय आणि 2 नोव्हेंबरला निवडणूक डिक्लेअर करते. या 28 दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांनीच हे केले आणि त्यांचाच नंतर मग एक दिवस प्रचाराचा वाढवतो. हे कधी 29ला सांगतात प्रचार वाढवतायत आणि 30 तारखेला GR येतोय की निवडणूक पुढे ढकललेली. मग पुढे ढकलत होतं, मग 28 दिवसाची काय कालमर्यादा का दिली? कुणाच्या इशाऱ्यावर? एक सत्ताधारी पक्ष मतदार याद्यांच्या विरोधात ओरडतात की मतदार याद्या करताना ते तिथले इथले प्रदेशाध्यक्ष अगदी चीफ ऑफिसर बोलत मी इलेक्शन रद्द करेल आणि एका निवडणूक आयोगाने निवडणूक पुढे ढकलल्यानंतर दुसरा सत्ताधारी पक्ष त्याच्या विरोधात म्हणजे काय चाललंय? 4 ऑक्टोबरला निवडणूक आयोग अचानक येतोय. फक्त आतापर्यंत इतिहासामध्ये एवढी शॉर्ट मुदत कधीच दिली नव्हती. कशासाठी दिली? ती कुणाच्या तरी इशाऱ्यावर दिलेली आणि आता पुढे ढकललेली आहे. म्हणजे 28 तारखेला किंवा 29 तारखेला प्रचाराची मर्यादा जी 30 तारखेला संध्याकाळी संपणार, 1 तारखेला 10 वाजेपर्यंत, म्हणजे आतापर्यंत कधी झालेलं नाही. हे निवडणूक आयोगच देतोय आणि दुसऱ्या दिवशी परत त्यांचाच निर्णय बदलतोय की ती निवडणूक रद्द केलेली आहे. कारण न्यायालयाने जे अपील होते जिल्हा न्यायालयामध्ये ते उशिरा निकाल लागले. निकाल का लागले उशिरा? का तुम्ही वेळच कमी दिला होता. सफिशियंट वेळ दिला असता तर निकाल सुद्धा न्यायालय म्हणजे न्यायालयावर टाकायचं. आता न्यायालय म्हणजे निवडणूक आयोग बोलतो की न्यायालयाने उशीर लावला म्हणून ते निवडणूक रद्द केलेली आहे. म्हणजे न्यायालयावर सुद्धा निवडणूक आयोग चुकीचं ठरवतंय आणि त्यामुळे प्रचंड नाराजी संपूर्ण लोक महाराष्ट्रामध्ये लोक फार फार नाराज आहेत. किती या निवडणूक यंत्रणेचा किती गैरवापर आहे, खर्चाचा किती अपव्यय आहे, म्हणजे शासकीय खर्च याची भरपाई कोण करणार आहे? त्यानंतर उमेदवारांनी जे चळवळीतले उमेदवार आहे ज्यांना हे पटत नाही, हे गुंडांचं राज्य, एक भ्रष्टाचाराचं राज्य आज हे सरकार देतंय काय? निवडणुका विरहित राज्य, गुन्हेगारांचं राज्य. बघा ना कालच्या आहे सगळ्या ठिकाणी मारामारी, पोलिसांच्या समोर पोलीस हतबल झालेले दिसतील, पोलिसांसमोर गाड्या तोडफोड होत आहेत, पोलिसांसमोर मारामाऱ्या होत आहेत. कोण सांगतं रिव्हॉल्वर काढले, कोण सांगतंय मला पळून नेलं, किडनॅप केलं. आणि प्रतिनिधी मुख्यमंत्र्यांना सांगावं लागतं की लोकप्रतिनिधी मर्यादा पाळल्या पाहिजेत. एक आमदारांवर गुन्हा दाखल करावा लागतो गोपनीयतेचा भंग म्हणून. आमदार आतमध्ये जाऊन एका महिलेला सांगतोय की इथे बटन दाबा म्हणून. हे कुठलं चाललंय? कुठं चाललोय आम्ही? आम्ही प्रगतीकडे चाललोय का अधोगतीकडे चाललोय? लोकशाही तर संपुष्टात इथे जाहीर झालेलं आहे. परंतु हे माझं तर एक म्हणणं आहे की सरकार जी निवडणूक आहे सुद्धा व्यवस्थित लावू शकत नाहीत, घेऊ शकत नाही, ते लोकांना काय देणार? 4-4 हजार 5-5 हजार मतदार इकडचे तिकडे जाणून बुजून केले. महापालिकेचे कर्मचारी मतदार याला तयार करत असतात. वर आता कधी नव्हे असे IAS अधिकाऱ्यांच्या सुपरविजन मध्ये होते. म्हणजे IAS अधिकारी बाहेर फिरतात की नाही, काय करतात त्यांना माहित पडत नाही का? एक तर माहित पडत नाही किंवा त्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही किंवा कुणाच्या तरी इशारा खातर करतात.
म्हणजे दोन्ही जर अशा अधिकाऱ्यांना जे मतदार याद्या सुद्धा करू शकत नाही, शहराची कामं काय करणार? जो निवडणूक आयोग किंवा सरकार निवडणुका घेऊ शकत नाही ते सरकार काय चालवणार? लोकांना सुविधा काय देणार? साधी गोष्ट, लोकशाहीचा पाया निवडणूक आहे आणि ती निवडणूक व्यवस्थित राबवू शकत नाही हे सरकार निकम आहे.